नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमानं आपण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जाऊन पत्रकारांच्या विविध समस्या असेल, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आज महाराष्ट्रातील एक महत्त्वाची टीम माझ्यासोबत आहेत. राज्यात होणाऱ्या पत्रकारांवर जे हल्ले होत आहेत, त्यांच्यावर जो अन्याय होतो, त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये जाऊन राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमानं आपण जे आंदोलन छेडणार आहेत, त्यासाठी माझ्यासोबत सर्वच पदाधिकारी त्या आपल्याला दिसतात. या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण एक चांगल्या प्रकारचं नियोजन पुढच्या भविष्य काळामध्ये करतो आहोत. आपल्या सर्वांची अशाच पद्धतीने आपल्याला साथ हवी आहे. मी माझ्या राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या महाराष्ट्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की भर पावसामध्ये सुद्धा आज हे सगळे पत्रकार माझ्यासोबत आहेत. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपले 40,000 लोक आपले सभासद हे चांगल्या पद्धतीचं कामकाज करतायत. नक्कीच आपणही पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अशाच पद्धतीने एकत्र येऊन एक लढा आपण उभारूया. आपण मला साथ द्या, मी तुम्हाला हात देईल. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीनं आपण जर कुठेही काही अन्याय झाला तर आपण कधीही आम्हाला कॉल करा. ही सर्व टीम तुमच्या सोबत सदैव उभी राहील. धन्यवाद.
कधी?